देव्याची संपूर्ण टीम, युवा फळी जी होती तिची सुद्धा भूमिका या ठिकाणी निर्णायक ठरली आहे. रात्रंदिवस ऊन, वारा, पाऊस सहन करत अनेक दिवस मेहनत घेतली. देव्या, खऱ्या अर्थाने हा विजय काय सांग?
दीपक भाई आगे बढ़ो, महायुतीचा.
सरकारांनी चौकार मारलेला आहे, काय सांगा?
निश्चितपणे सांगायचं झालं तर दीपक भाई हा कोणाचा पराजय करण्यासाठी उभे राहिले नव्हते, तर ते फक्त आणि फक्त विजय होण्यासाठी उभे राहिलेले होते. त्यामुळे आणि दीपक भाईंचं जे काम आहे त्या कामाच्या जोरावर आज दीपक भाईंचा विजय झालेला आहे आणि त्यांना जे मिळालेलं जे लीड आहे हे त्यांच्या स्वकर्तृत्वावर मिळालेलं लीड आहे. त्यामुळे दीपक भाईंचा आज जो झालेला चौकार आहे हा पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला इतिहास आहे. त्यामुळे दीपक भाईंचं नाव हे आज इतिहासामध्ये नोंद केलं जाईल. आजचा जो दिवस आहे हा दीपक भाईंसाठी सुवर्ण क्षण आहे. त्यामुळे दीपक भाई ह्या पुढे दीपक भाईंचं नाव हे फक्त आजच्या या ठिकाणी सांगतो, आज हा पूर्णपणे जल्लोष आहे आणि संपूर्ण युवा पिढी ही दीपक भाईंच्या पाठीशी उभी होती आणि संपूर्ण महायुतीचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते होते त्यांच्या मेहनतीमुळे दीपक भाईंचा आज जो झालेला जो इतिहासात्मक जो विजय आहे या विजयाचे साक्षीदार हे आपण सर्वजण आहोत.
विजय
त्यामुळे दीपक भाई यापुढे जो काय विकास करतील हा पूर्णपणे इतिहासात जमा होईल आणि सगळं काय जे असेल हे दीपक भाईंच्या नावावरच कोरलं जाईल.
दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जल्लोष आहे, प्रचंड उत्साह आहे, हा उत्साह आपण दाखवत आहोत. धन्यवाद.